जास्त पूजापाठ करणारे लोक जास्त दुःखी का राहतात? मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की जे लोक नास्तिक आहेत, जे देवाची जास्त पूजापाठ करत नाहीत, तरीही ते जीवनात इतके सुखी आहेत, तर दुसरीकडे जे लोक दिवसरात्र ईश्वराच्या भक्तीत मग्न राहतात, जास्त पूजापाठ करतात, त्यांच्या जीवनात जास्त दुःख आणि समस्या येतात. असे का होते? देव आपल्या भक्तांच्या जीवनात समस्या आणि दुःख देतो का? तो त्यांची परीक्षा घेतो का? सर्वप्रथम हे समजून घ्या की कर्म सर्वश्रेष्ठ आहे. कर्मापुढे देवालाही झुकावे लागते. आपण देवाच्या भरवशावर बसतो की देव माझे हे काम करून देईल, पण कदाचित देव आपल्या भरवशावर बसला असेल की त्याचा भक्त काहीतरी करेल, मग मी त्याला मदत करेल. आपण विचार करतो की देवाने आधी काहीतरी करावे, तर देव विचार करतो की भक्ताने आधी काहीतरी करावे. याच कारणामुळे व्यक्ती आपल्या जीवनात संकटे आणि समस्यांना सामोरे जात राहतो आणि दोष देवाला देतो. जे लोक नास्तिक असतात, देवाला मानत नाहीत, जास्त पूजापाठ करत नाही, त्यांना फक्त एक गोष्ट माहीत असते, मला काम करायचे आहे आणि माझे जीवन सुधारायचे आहे. जितके काम करेन तितके पैसे येतील, काम केल्यानेच सर्व सुखसुविधा मिळतील, कामातूनच जीवनात यश मिळेल. दुसरीकडे जे लोक देवाला मानतात ते स्वतःला पुढे न ठेवता देवाला पुढे ठेवतात आणि विचार करतात की जे देव इच्छिल तेच होईल. असे नाही की आपण देवाची पूजापाठ केली की पैशांचा पाऊस पडेल. जर असे होत असते तर सर्व लोक आपले कामधंदे सोडून फक्त देवासमोरच बसून राहिले असते. देव इच्छिल तर कुठूनही खजिना मिळेल, घरात धान्य भरेल, अशी धारणा चुकीची आहे. देव आपल्याला मदत कसा करतो? जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा देव आपल्याला बरकत देतो. उदाहरणार्थ, आपल्या घरातील धान्य आधी दहा दिवस चालत असेल तर देवाची भक्ती केल्यावर ते पंधरा दिवस चालू लागते. किंवा आपला पगार दहा हजार रुपये असेल आणि आधी तो पूर्णपणे खर्च होत असेल तर देवाची भक्ती केल्यावर त्याच पगारात घर चांगले चालते, कारण अनावश्यक खर्च कमी होतो, आजारपणावर कमी पैसे खर्च होतात. देव आपली मदत तेव्हाच करतो जेव्हा आपण स्वतःची मदत करतो, म्हणजेच योग्य दिशेने कर्म करतो. याच कारणामुळे नास्तिक लोक आस्तिक लोकांपेक्षा जास्त सुखी असतात, कारण ते देवाच्या भरवशावर बसत नाहीत, ते स्वतः कर्म करत राहतात आणि पुढे जातात. म्हणून देवाची भक्ती आणि पूजापाठ करताना कर्मावरही लक्ष द्या. जर आपण योग्य दिशेने कर्म कराल तर देव आपल्याला नक्कीच मदत करेल, पण बसून राहिल्याने देव आपल्याला काहीही देणार नाही. म्हणून कर्म करा आणि त्याचबरोबर देवाची भक्तीही करा. मग पहा किती लवकर आपण यशाच्या उंच शिखरांवर पोहोचता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.